श्री स्वामी समर्थ. आपण जी रोज सेवा करतो देवाची, स्वामींची असो किंवा तुम्ही ज्या देवाला मानत असाल त्या देवाची जर तुम्ही सेवा पूजा करत असाल तर ती सेवा आपली देवापर्यंत पोचते का हे आपल्याला कसे कळेल? सेवा करताना मनात शांतता, समाधान व आनंद वाटतो का? जर होय, आनंद वाटत असेल, समाधान शांत वाटत असेल तर ही सेवा नक्की आपली योग्य दिशेने जात आहे. स्वामींचे काही संकेत आहेत. स्वामी किंवा गुरु आपल्याला कोणतेही शब्द, दृष्टांत किंवा सूचनांच्या माध्यमातून पाठिंबा देतात का? जीवनामध्ये सकारात्मक बदल. सेवा करताना जीवनात चांगले बदल येतात, अडचणींवर सहज मात होते आणि आत्मिक प्रगती होत असेल तर सेवा स्वीकारली जात आहे. स्वामींच्या इतर भक्तांशी संवाद साधा. त्यांना तुमच्या सेवेमुळे सकारात्मक अनुभव मिळत असल्यास ती सेवा आपली पोहोचत आहे स्वामींपर्यंत हे स्पष्ट होते. स्वप्न व अंतःप्रेरणेत स्वामींशी संबंधित स्वप्न, स्वप्नामध्ये स्वामी दिसणे, अंतर्मनातून येणारे संदेश देखील सेवा पोहोचण्याचे संकेत असू शकतात. शेवटी श्रद्धा, समर्पण आणि सातत्याने सेवा करत राहणे हेच खरे मापन आहे. स्वामी नेहमी आपल्या भक्तांची सेवा स्वीकारतात. फक्त ती सेवा निष्कपट आणि निस्वार्थ असावी लागते. मग स्वामी समर्थ महाराज ही सेवा भक्तांची रोज स्वीकारतात. श्री स्वामी समर्थ.